Snow Music Studio. Snow Music Studio.
R T ओच्या तीन अधिकाऱ्यांना दोन हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. दोन हजार रुपयांची लाच स्वीकारताना उपप्रादेशिक परिवहन कार्यालय यवतमाळच्या तीन सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांसह एका खाजगी एजंटला यवतमाळ एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. पुसद येथे शुक्रवारी वसंतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या कारवाईने खळबळ उडाली आहे. सूरज गोपाल बाहिते वय बत्तीस वर्ष, मयूर सुधाकर मेहकरे वय तीस वर्ष, बिभीषण शिवाजी जाधव वय तीस वर्ष, तिघेही यवतमाळ येथील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक वर्ग तीन या पदावर कार्यरत आहे. तर खाजगी एजंट बलदेव नारायण राठोड वय एकोणतीस वर्ष, राहणार गवा, तालुका मानोरा अशी ताब्यात घेतलेल्या चौघांची नावे आहेत. तक्रारदार महिला सरकार मान्य ड्रायव्हिंग स्कूल संचालिका आहेत. सात मे रोजी कॅम्प दरम्यान या आर टी ओ अधिकाऱ्यांनी लाचेची मागणी केली अशी तक्रार करण्यात आली होती. लेखी तक्रारीवरून शुक्रवारी पंचासमक्ष पडताळणी करण्यात आली. त्यात सूरज बाहिते, मयूर मेहकरे, बिभीषण जाधव यांनी तक्रारदार यांना त्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांकडून शिकाऊ व कायम पक्का परवाना देण्यासाठी खाजगी एजंटच्या माध्यमातून संगनमत करून अधिकृत शासकीय चलनाव्यतिरिक्त प्रत्येकी अर्जामागे दोनशे रुपयांची मागणी करून लाच स्वीकारण्याचे मान्य केले. शुक्रवारी सापळा कार्यवाही दरम्यान एकूण दहा क्लाससाठी दोनशे रुपये प्रमाणे दोन हजारांची लाच बलदेव राठोड यांच्यामार्फत तक्रारदाराकडून स्वीकारताच रंगेहात पकडण्यात आले. ही कार्यवाही एसीबीचे अमरावती पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके, अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, सुरेश मेश्राम, सरिता राठोड, अतुल नागमोते आदींनी केली. Seven T V news, Yavatmal.